श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा आज तुमच्यासाठी तुमची बाजू घेण्यासाठी आले आहे. देव संपूर्ण तयार आहे तुम्हाला पूर्णपणे दुःखातून काढण्यासाठी. तुमची जी चिंता, तुमचे जे दुःख होते ते सर्व दुःख आता संपूर्ण देव पूर्णपणे नष्ट करून टाकणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंद, ऐश्वर तुम्हाला मिळणार आहे. ह्याच क्षणी आजचा हा संदेश तुम्हाला जितका वेळ मिळेल तितका वेळ ऐकून नक्कीच पुढे जावा, नक्की भाग्यवंत ठराल. देव तुम्हाला म्हणत आहेत, मी तुमच्या समोर आलो आहे, तुम्हाला चिंता करण्याची कसलीही गरज नाही. मला माऊली रूपात, तुम्हाला लक्ष्मी रूपात, तू मला तुझ्या कुलदेवतेचे च्या रूपात पाहू इच्छितो ना, मग मी आज ते रूप घेऊन तुझ्या पुढे आलो आहे. मी पूर्णपणे मामा तुझ्या आता सोबत राहणार आहे. तुझ्या कुटुंबावर मी कसले हे संकट येऊ देणार नाही. तुला कधीही ते अन्न कमी पडणार नाही. तुला कधीही आयुष्यात रडण्याची गरज पडणार नाही. फक्त शांतपणाने, शांत मनाने आणि निस्वार्थ मनाने आजचा हा माझा संदेश ऐकून पुढे जा. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्हाला मी काहीतरी देऊ इच्छित आहे. यासाठी या संदेशाची योजना मी तुमच्यासाठी खास केली आहे आणि मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. देव म्हणतात, काळजी करणे थांबवा, चिंता करणे थांबव. मागील काळात तू खूप काही चिंतेत होतोस आणि मी त्यांनी निरस निरसन केले आहे. आता तुला ते चिंता क पुन्हा करावी लागणार नाही, कारण मी तशी आता यापुढे वेळ अजिबात येऊ देणार नाही. ती चिंता कुणाबद्दल मना ठेवले ते क्लेश आणि ती काळजी आता संपूर्ण मी दूर करणार आहे. आणि मी तुझ्या मनातील ज्यांच्याबद्दल तुला पूर्णपणे चिंतामुक्त करण्यासाठी मी तुझ्यासमोर आलेलो आहे. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. खूप काही काळापर्यंत तुला काहीतरी सहन करावे लागले आहे. कुणामुळे तुला त्रास झाला आहे हे देखील मला पूर्णपणे माहीत आहे. तेव्हा आता तू निश्चित राहावे अशी देवांची आज्ञा आहे, कारण आता तुझे विरोधक, तुला विरोध करणारे, तुला त्रास देणारे, त्यांना आता मी पूर्णपणे धडा शिकवणार आहे.
संताप कुणामुळे सहन करावा लागला आहे, तुला पूर्णपणे संताप झालेला आहे. आता तुला ते पूर्णपणे तुझे दुःख मी दूर करणार आहे. तुला शांत राहण्यासाठी देव सांगत आहे. तुझ्यासोबत खूप काही चमत्कार घडणार आहे. तुला जेव्हा तुझ्यासोबत चमत्कार घडतील तेव्हा माझ्यावरती तुला विश्वास होईल. जर आता देखील तुझा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय बाळूमामा माझा तुमच्यावरती विश्वास आहे, असं टाईप कर. आणि आपलं भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नको. देव म्हणत आहे, जे काही काट्यांसारखे बोचणारे तुम्हाला प्रश्न होते ते काही तुम्हाला पूर्णपणे आता लोकांची वाटते होते, आता परिवर्तन होणार आहे. त्यांच्या मनात तुमच्याविषयी आता पूर्णपणे प्रेम जागृत होईल, ती आपुलकी जागृत होईल. यापुढे ते तुम्हाला त्रास देणार नाही. विश्वास ठेव, तुझे विरोधक आता तुझा विरोध करणारी तुला पूर्णपणे साथ देतील. बाळू मामांवरती श्रद्धा आहे ना, मग तू आता बेहू नको. ते तुला खरंच जीवनाबद्दल सांगण्याकरिता आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवून शांत मनाने ऐकून बघ. देव म्हणतात, तू केलेली प्रार्थना मी आता स्वीकारली स्वीकारलेली आहे. तू आता संपूर्णपणे सुरक्षित आहे. हा, तुला आता पूर्णपणे चांगले दिवस येणार आहेत. तुला चिंता करण्याची कसलीही गरज नाही. तुझ्या जीवनातील आता काही शुभ घटना घडणार आहे. ते घटना पाहून तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. तुझे शत्रू पूर्णपणे नष्ट होतील. तुझ्या सर्व इच्छा मी आता पूर्ण करण्याकरिता तुझ्या समोर आलेलो आहे. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. मामा म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला वाटते तितके आयुष्य सोपे नाही. तुला जेव्हा वाटेल की तुझे आयुष्य पूर्णपणे सोपे आहे तेव्हा समज आयुष्य सोपे तितके नाही. जर तू पूर्णपणे चिंता करशील, नकारात्मक विचार मनात आणशील तर निश्चितपणे तुझ्यासाठी आयुष्य जगणे ही सोपे नाही, खूप कठीण आहे. जर तू चिंता न करता माझे नामस्मरण करशील तर नक्की तुझे आयुष्य पूर्णपणे आनंदाने भरलेले आहे. निंदा आणि टीका वाटाला यायला हवी, फक्त स्तुती ऐकून आली तर प्रगतीचे मार्ग निश्चितपणे बंद होतील. म्हणून निंदा आणि टीका पूर्णपणे तुझ्या वाटेत मी धाडलो आहे, त्यामुळे त्यांना बेहू नको. ते तुझ्या जीवनात मी धाडलेले आहेत, कारण त्याशिवाय यश मिळणे अशक्यच. श्री संत सद्गुरू बाळूमामा.
जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात तर वाईट लोक अनुभव देतात. म्हणून तुला प्रत्येक व्यक्ती महत्त्वाची आहे ही गोष्ट तुला पूर्णपणे लक्षात ठेवायची आहे. देव तुम्हाला आज म्हणत आहे, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला चिंता करण्याची कसलीही गरज नाही. ज्या गोष्टीसाठी तू धडपडतोय, जी गोष्ट तुला हवी आहे ती गोष्ट मी तुला नक्की देईल. लक्षात ठेवा, दुसऱ्यांना अडचणीत आणून तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही, कारण जे व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला घेऊन चालतात तीच व्यक्ती यशस्वी होत असतात. जर तुमचा देवांच्या शक्तीवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय टाईप करून चॅनलला आता सबस्क्राईब करा. देव म्हणतो, काही लोक आनंद मिळेल ते काम करतात तर काही लोक मिळेल त्या कामात आनंद शोधतात. मात्र प्रत्येक कामात आनंद शोधणारे व्यक्ती लवकर यशस्वी होत असतात. लक्षात ठेवा, ज्या कामात तुम्हाला आनंद वाटत आहे तेच काम तुम्ही करा, कारण ते तुमच्यासाठी बनले आहे. मात्र देव तुम्हाला तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुमच्यासाठी जे अयोग्य आहे ते तुम्हाला देव कधीही देत नसतो. म्हणून देवांवरती विश्वास ठेवा, तुमचे योग्य फळ तुम्हाला मिळून जाईल. जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जोपर्यंत तुम्ही चालणं थांबवत नाही तोपर्यंत तुम्ही किती हळू वेगाने चालत आहात यामुळे काही देखील फरक पडत नाही. फक्त तुम्ही जर आयुष्यात चालत असाल तर चालत राहा, कारण यश घेऊन पुढे मामा थांबले आहेत, ते तुम्हाला निश्चित स्वरूपात पूर्णपणे यश देतीलच असा विश्वास तुम्हाला देवांवरती ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, मामा म्हणतात तुमच्या आयुष्यात मी काहीतरी मोठा चमत्कार करणार आहे. तुमच्या स्वप्न खूप मोठे ठेवा, कारण ते पूर्ण करण्यासाठी मेहनत देखील भरपूर करा. मात्र ते पूर्ण न करण्यासाठी कोणतेही कारणे यापुढे मला देऊ नका. प्रत्येक काळी माझ्या समोर येऊन माझ्या चरणात येऊन दुःख सांगत असतो की तुझे स्वप्न ह्याच कारणामुळे पूर्ण होत नाही, मात्र त्याचे कारण तू वेगळे काहीतरी देत आहेत. मी आज तुला पूर्णपणे तू यश न तुला मिळण्याचे कारण सांगत आहे, त्यामुळे कान उघडे ठेवून ते कारण पूर्णपणे एक अशी माझी आज्ञा आहे. लक्षात ठेव, तू आयुष्यात यशस्वी होत नाहीस याचे कारण एकच आहे, संघर्ष तू भरपूर करत आहेस, मेहनत भरपूर करीत आहेस, मात्र स्वतःवरती तुला तुझा विश्वास नाही. त्यामुळे आत्ता स्वतःवरती विश्वास ठेव. आणि काही काही व्यक्ती पूर्णपणे संघर्ष न करता माझ्यासमोर येऊन रडू लागतात आणि म्हणतात माझे एकही स्वप्न पूर्ण होत नाही.
लक्षात ठेव बाळा, तुझे स्वप्न जर तुला खरोखर पूर्ण करायचे असतील तर तुला पूर्णपणे त्यासाठी लागणारी मेहनत घ्यावी लागेल. त्याशिवाय काही देखील शक्य नाही. कुठलीही अशक्य गोष्ट नाही. फक्त त्यापर्यंत ती गोष्ट मिळेपर्यंत तुम्हाला पूर्णपणे मेहनत असते. ती गोष्ट तुम्हाला मिळण्यापर्यंत ती कठीण आहे. बाकी सर्व गोष्टी शक्य आहेत, अशक्य असे काही देखील नाही. आणि बाळूमामांसाठी हे सर्व काही शक्य आहे. मग चिंता करू नका. तुम्हाला जर वाटत असेल की ती गोष्ट तुमच्यासाठी शक्य नाही, मात्र तुमच्या देवांसाठी ती गोष्ट पूर्णपणे शक्य आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव. तुला आता मी वेळ दिलेला आहे तुझे जीवन पूर्णपणे बदलण्याचा. मग तुझे जीवन पूर्णपणे आता बदलून टाक. ते कसे तर तुला मी आज सांगून टाकतो. संघर्ष कर, मेहनत कर आणि तू तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाक. लक्षात ठेवा, आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ते किती कठीण असू द्या, कधी हार मानू नका. कारण या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. वेळ असो वा पैसा असो, काही देखील असो, ते कायमची राहत नसते. तुम्हाला वाटत असेल दुःख तुमच्यासोबत पूर्ण आयुष्य राहणार आहे, तर निश्चित स्वरूपात ते दुःखही राहणार नाही. हळूहळू दुःख कम होईत होत जाणार. फक्त तुम्हाला जे जीवनात हवे आहे त्यासाठी आता प्रयत्न करणं थांबू नको. देव आज तुम्हाला म्हणत आहे, आयुष्यात कितीही दुःख असू दे, कितीही कठीण असू दे, तुझे आयुष्य आता तुला आनंदी पूर्णपणे बदलायचे आहे. तुला आयुष्य आता पूर्णपणे आनंदात बदलायचे आहे. तुझ्या मनातील भीतीवर आता कधीच यापुढे विश्वास ठेवू नको, कारण तिला तुझ्यातील क्षमता माहीत नाही. तुझ्यामध्ये काय क्षमता आहे, किती कष्ट करण्याची तुझ्या क्षमता आहे, ती त्या पूर्णपणे भीतीला ठाऊक नाही. म्हणून आत्ताच तुझ्यामधील सर्व भीती काढून टाक आणि आयुष्यात पूर्णपणे प्रत्येक क्षणाचा आनंद घे. देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता. देव म्हणतो, जीवनाची खरी सुरुवात तेव्हाच होत असते जेव्हा तुम्ही तुमचा पूर्णपणे जोन सोडत असतो. म्हणजे तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर जेव्हा तुम्ही वाईट मार्ग सोडत असतो तेव्हा तुम्ही नक्की यशस्वी होत असतो. म्हणून यापुढे चिंता करणं थांबव आणि रोज सकाळी उठल्यानंतर स्वतःला ही आठवण करून दे की मला जे मिळवायचे ते मी मिळवू शकतो, अशी आठवण करून दे. नाहीतर हे म्हणू नको तुला जे हवं आहे कदाचित ते तुला मिळणार नाही, असे अनेक नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नको. लक्षात ठेवा, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हालाच मिळणार आहे. एकच तुम्हाला एक ना एक दिवस ते मिळणार आहे. फक्त तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, संधी मिळत नसतात तर त्या तुम्हाला स्वतःला निर्माण कराव्या लागतात. जर तुम्हाला संधी निर्माण करायच्या असतील तर तुम्हाला पूर्णपणे कष्ट करायचे आहेत. जेव्हा अडचणीचा काळ असेल आणि तुम्हाला कोणतेही मार्ग किंवा पर्याय सापडत नसेल तेव्हा तुम्हाला देव एकच पर्याय देतो, पुढे पाऊल टाकण्याचे. लक्षात ठेवा, शिकायचेच असेल तर धुक्यापासून शिकवा शिका, कारण धुक्याने प्रत्येक व्यक्तीला एक खूप छान गोष्ट शिकवली आहे. जर का आयुष्याचा पुढला रस्ता दिसत नसला तर पुढे चालत राहणे हे फार महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे आयुष्यात तुम्हाला पुढे चालत राहायचे आहे. कसल्याही गोष्टीची चिंता करायची नाही. जर तुम्ही चिंता कराल तर आयुष्यात तुम्हाला दुःख येणार आहे. पुढे पाऊल टाकत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला नक्की मिळणार आहे. जे हवं आहे ते तुम्हाला मामा मिळवून देतील. संधी मिळत नसतात तर त्या तुम्हाला आता निर्माण कराव्या लागतात. लक्षात ठेवा, स्वतःला हा प्रश्न विचारू नका की तुमच्याजवळ काय नाही आहे, तर हा विचारांची माझ्याजवळ काय आहे हे विचार करा. तुमच्या सोबत तुम्हाला देवांनी दिलेली एक कला आहे, त्या कलेचा उपयोग करा आणि आयुष्यात हव्या त्या गोष्टी प्राप्त करा. मामा म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता कसलीही करू नको. तुझी चिंता आता करणं थांबून दे. तुला आयुष्यात ज्या दुःख होत आहे, ज्या घटना तुला पूर्णपणे दुःखी करीत आहे ते सर्व आता मिटवून दे. पूर्णपणे आयुष्य आनंदात जगत चल, कारण तुला आयुष्य केव्हाही परत मिळणार नाही. आयुष्यात अपयशी झालेल्या बहुतांशी लोकांनी त्यावेळी माघार घेतली असते तर ज्यावेळी ते यशाच्या अगदी जवळ असतात तेव्हा जर बहुतांश लोकांनी यशस्वी झालेल्या यश जेव्हा जवळ असते तेव्हा जर त्यांनी माघार घेतली असती तर आज ते पूर्णपणे यशस्वी नसले नसते. त्याचप्रमाणे तुम्ही देखील पूर्णपणे यशाच्या जवळ आहात. तुमचे संघर्ष थांबू नका. लक्षात ठेवा, सिंह सिंह हे शिकार करण्याचे स्वप्न पाहत बसत नाही, तर ते जातात आणि शिकार करत असतात. तुम्हाला देखील स्वप्न फक्त पाहत बसायचे नाहीत, तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यासाठी लागणारी सर्व मेहनत करावी लागेल. लक्षात ठेवा, स्वतःला ओळखणे म्हणजे स्वतःला स्वतःमधील माहिती नसलेले सामर्थ्य माहीत होणं. तुम्हाला स्वतःला ओळखायचे आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही पूर्ण काल तडपडला आहात ती गोष्ट तुम्हाला आता निश्चित स्वरूपात मी देऊ शकतो. चिंता कसलीही करण्याची गरज नाही, कारण चिंता तुम्हाला नष्ट करीत आहे. बाळू मामा तुम्हाला म्हणत आहेत, चिंता होत असेल तर येऊन बघ एकदा माझ्या मठात, माझ्या आदमापूरला एकदा येऊन तर बघ माझ्याकडे. तुझे सर्व दुःख येतात, भंडारा लावतात, पूर्णपणे जळून जातील. इतकी तुझ्या देवाच्या ताकद आहे. तुला हे ठाऊक असूनही तू चिंता करतो म्हणजे ही एक गोष्ट सोपी नाही. लक्षात ठेव, मी तुला पूर्णपणे आयुष्यात यश देणार आहे. तुला हा विश्वास असला पाहिजे, मगच मी तुला ते यश देऊ शकतो. लक्षात ठेवा, तुमचं सर्वात मोठे यश हे तुमच्या सर्वात मोठ्या अपयशाच्या अगदी पलीकडे असू शकतं. त्यामुळे तुम्हाला जर खरोखर यशस्वी होत असेल तर अपयश येणं भरपूर महत्त्वाचं आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता कसली करीत आहेस? चिंता करणं पूर्णपणे आता थांबून दे. लक्षात ठेवा, कोणतीही ध्येय पूर्ण करण्यासाठी फक्त एक टक्का तुम्हाला प्रेरणेची आणि नव्याण्णव टक्के मेहनत मेहनत मेहनतची गरज असते. मेहनत करण्याची तुम्हाला सध्या आवश्यकता आहे. देव तर तुम्हाला प्रेरणा देत आहे, चिंता करू नका. बळदेव तुम्हाला पूर्णपणे देत आहे. फक्त आता पूर्णपणे संघर्ष करा. एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून आता नाराज होऊ नका, कारण जगात एखाद्याला सर्व काही कधीच मिळत नसतं, ते पूर्णपणे थांबून थांबून मिळत असतं. प्रत्येक वेळी चिंता केल्याने निश्चितपणे तुमचे सर्व दुःख कम नाही तर वाढू शकतात. लक्षात ठेवा, सुरुवात करण्यासाठी महान असणे गरजेचं नाही, मात्र महान बनण्यासाठी सुरुवात करणे आता सध्या गरजेचं आहे. प्रत्येक अपयशाला एकच मोठे कारण आहे, सुरुवात करण्याआधी विचार करणे, खूप काही विचार करणे. याच कारणामुळे खूप व्यक्ती पूर्णपणे अ अयशस्वी होत आहे. देव म्हणतो, तू निवडलेल्या ध्येयाने तुला प्रेरणा द्यायला हवी. ते नाही मिळणार म्हणून त्याची भीती वाटायला आता अजिबात नको. माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता कसली करतो? मी तुझ्या सोबत आहे. लक्षात ठेव, एखादं यश न मिळाल्यास बहुधा झोप लागत नाही, बहु बहुतेकदा तुला झोप लागत नाही तर उठ आणि कोण काहीतरी कर. झोप न घेतल्याने यश मिळत नाही. लक्षात ठेवा, यश मिळवायचे असेल तर तुम्हाला पूर्णपणे न झोप नाही तर तुम्हाला संघर्ष करून यश मिळवायचे आहे. लक्षात ठेवा, सोप्या मार्गाने गेले पेक्षा त्या मार्गाने यश मिळेल त्या मार्गाने गेला तर नक्की लवकर यश प्राप्त होऊ शकतं. किती उंच उडू शकतो हे पंख ठरवतात, तर कुठपर्यंत उंच उडवायचे आहे आपलं मन ठरवत असतं. म्हणून प्रत्येक गोष्टीला पूर्णपणे तुम्ही दोष देऊ नका, कारण प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी शक्य आहे. फक्त त्यासाठी लागणारी मेहनत, लागणारे संघर्ष तुम्हाला पूर्णपणे करायचे आहे. तुमचा सर्वात चांगली गोष्ट ही नाही की तुम्ही कधी हरलोच नाही, तर हरल्यानंतर ही तुम्ही पुन्हा उभे राहिलो ही सर्वात मोठी आणि चांगली गोष्ट आहे. लक्षात ठेवा, मनापासून एखादी गोष्ट न केल्यास ती कधीच मिळत नाही असं खरोखर आहे. कारण तुम्हाला ज्या गोष्टीत पूर्णपणे आनंद मिळतो करायला ती गोष्ट, ते क्षेत्र तुम्हाला निवडणे योग्य आहे. मामा आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं पूर्णपणे थांबवून दे, कारण चिंता केल्याने तुझे सर्व दुःख वाढत आहे. म्हणून चिंता करणं थांबवून दे, चिंता पूर्णपणे आता नष्ट करून दे, कारण चिंता तू जितकी जास्त करीत आहेस तितके तुझे दुःख वाढत आहे. तुला देखील हे सर्व माहीत असून, ठाऊक असून तू चिंता करत आहेस. मला देखील ठाऊक आहे तुला किती आयुष्यात संघर्ष करावे लागत आहे. मात्र आता तुला अजिबात दुःख दुःखी होण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, तुमच्यात असणाऱ्या गुणांनुसार तुम्हाला संधी मिळ मिळतील असं नाही, तर संधीनुसार स्वतःमध्ये गुण अवगत करायला शिका. संधी मिळण्याची वाट पाहू नका, तर संधी कशी लवकर मिळेल असे प्रयत्न करा. मामा प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. लक्षात ठेवा, देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव, कारण चिंता केल्याने तुला पूर्णपणे दुःख येणार आहे आणि संघर्ष केल्याने तुला पूर्णपणे लवकर यश प्राप्त होणार आहे. तुला पूर्णपणे यश लवकर प्राप्त करायचे आहे का चिंता करायची आहे, आता हे सर्व काही तू ठरव. बाकी यश केव्हा मिळेल मी हे सांगू शकतो. तुला आज मी सांगू इच्छितो, तुला यश तेव्हाच मिळेल जेव्हा तू त्यासाठी लागणारी पूर्ण मेहनत, संपूर्ण संघर्ष करशील, तेव्हा तुला पूर्णपणे यश मिळणार आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा हा संदेश खास तुझ्यासाठी आहे. त्यासाठी याकडे अजिबात दुर्लक्ष किंवा हा खोटा संदेश ह्याला मानू नको. हा संदेशाला तुला जितका वेळ मिळेल तितका वेळ ऐकून पुढे जा, नक्की भाग्यवंत ठरशील. श्री संत सद्गुरू बाळूमामा. लोक असं जरूर म्हणतात की तुम्ही चांगलं करा, मात्र हेच कधी म्हणत नाहीत माझ्यापेक्षा चांगलं करा. त्याचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीवर सहज विश्वास ठेवणं हे चुकीचं आहे. लक्षात ठेवा, कोणती व्यक्ती तुम्हाला कशी फसव फसवेल तुम्हाला ठाऊक नाही, मात्र तुमच्या देवाला ठाऊक आहे. म्हणून देव म्हणतो विश्वास ठेवायचा आहे तर माझ्यावरती ठेव, कारण मी तुला कधी फसवणारा देव नाही. आज दुःख आहे म्हणजे येणारा काळ ही तुझा दुःखाचा असणार आहे हे अजिबात नाही. उलट आज दुःख आहे म्हटल्यानंतर तुला निश्चितपणे सुख हे मिळणार आहे. यापुढे चिंता करण्याची तुला गरज नाही, कारण चिंता केल्याने तुझे पूर्ण दुःख वाढत आहेत. तुला देखील ते ठाऊक आहे, तरी देखील तू चिंता करीत आहेस. माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव आणि माझ्या आजच्या आत्ताच्या ह्या संदेशाकडे लक्ष दे, कारण खास तुझ्यासाठी आजचा हा संदेश मी पाठवलेला आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करण्याची अजिबात चूक करू नको. लक्षात ठेवा, देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुला माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. धन्यवाद. मित्रांनो, निस्वार्थ मनाने केलेली मामांची भक्ती कधीही व्यर्थ जाणार नाही. जर का तुम्ही मामांचे खरे भक्त असाल तर निश्चितपणे तुम्ही पूर्णपणे निस्वार्थ मनाने देवांची भक्ती करा. देव तुम्हाला कधीच अपयशी करणार नाहीत. यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला जीवनात खूप वेळा अपयश सहन करावे लागेल, खूप वेळा तुम्हाला अपयशी व्हावं लागेल, तेव्हाच तुम्हाला निश्चितपणे यश मिळू शकते. म्हणून चिंता कसली करता? चिंता केल्याने तुमचे दुःख निश्चितपणे वाढत असतात, तुम्हाला देखील ठाऊक आहे. म्हणून चिंता करू नका. श्री संत सद्गुरू बाळूमामा बाळूमामा तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, जर का तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश लाईक कर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, आयुष्य म्हणजे हा पत्त्याचा गेम आहे. म्हणजे यामध्ये चांगली पत्ती लागेल का नाही हे शक्य नाही, हे सांगता देखील येत नाही. मात्र जो व्यक्ती पूर्णपणे वाईट आलेल्या पत्त्यांवर देखील चांगला गेम खेळतो, तोच खरा व्यक्ती आयुष्यात काहीतरी करून दाखवत असतो, काहीतरी होत असतो. त्याचप्रकारे आयुष्यात जर खरोखर काहीतरी बनायचे असेल तर तुम्हाला पूर्णपणे सर्वपणे मेहनत करण्याची आता गरज आहे. तुम्हाला देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता कसली करत आहेस? चिंता केल्याने तुझे दुःख वाढत आहेत. चिंता करणं थांबव आणि माझ्या ह्या संदेशाला दुर्लक्ष न करता ऐकून घे. आज जर तू हा संदेश पूर्ण ऐकला असशील तर कमेंटमध्ये टाईप कर, श्री संत सद्गुरू बाळूमामा, मी तुमच्यासाठी माझा महत्त्वाचा पूर्ण वेळ दिला आहे, असं जरूर म्हण. आणि जर तुला माझ्यावरती पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये टाईप कर, बाळूमामा मला तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, असं टाईप कर. आणि जर तुम्हाला आजचा हा मामांचा संदेश आवडला असेल तर म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.